तालुक्यामध्ये देण्यासाठी आपण अजितदादांना त्या ठिकाणी प्रयत्न करणे गरजेचं आहे. लोक आपल्यासोबत आहे साहेब, तुम्ही काळजी करू नका. फक्त काही लोक समोर येत नाहीत, पण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून लोक समोर जरी नाही आले तरी येणाऱ्या काळामध्ये हे बटन फक्त घड्याळाचं दाबल्याशिवाय भोकरची जनता शांत बसणार नाही. म्हणून आपण आता निश्चय केला पाहिजे, उमेदवार कोण असेल कोण नाही ते पक्ष ठरवत असतं. कार्यकर्त्यांनी आपापलं काम निष्ठेने आणि प्रामाणिकपणे केले पाहिजे. ही भूमिका पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची राहिली पाहिजे. मी जरी जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून मला चिखलीकर साहेबांनी संधी दिली, तुम्ही पाहिलं असेल की नांदेडला परवा मी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उत्तर विभागाचं जिल्ह्याचं कार्यालय सुरू केलं आणि ह्या माध्यमातून भोकर तालुक्यातल्या कुठल्याही जनतेला, भोकर नाही नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय द्यायच्या भूमिकेतून तुमचे जे प्रश्न असतील, भोकरमध्ये सुद्धा माझं कार्यालय आपल्या मंजुळा नगरला तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही किंवा कुठल्याही पक्षाचा या ठिकाणी कार्यकर्त्याला काम करण्याच्या दृष्टिकोनातून नांदेडमध्ये IT या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे. नांदेडमध्ये आल्यावर कुठे आपल्याला आसरा मिळाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी चिखलीकर साहेबांचं ऑफिस 12 महिने चालू आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की चिखलीकर साहेबांच्या घरी मी गेल्या 8 महिन्या 8-9 महिन्यापासून पाहतोय, सकाळी 7-8 वाजता 100 जोडे बाहेर त्यांच्या घरासमोर असतात. म्हणजे लोकनेत्याचं तुम्ही काम पाहिलं, जसं दादांचं काम आहे, त्यांचं सकाळी 8 वाजल्यापासून चिखलीकर साहेबांचं काम त्या ठिकाणी चालू होतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळ द्यायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल की चिखलीकर साहेब भाजपचे या ठिकाणी खासदार होते. भोकर मतदारसंघातून जास्तीत जास्त मतं भाजपच्या खासदार साहेबांना दिले होते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये साहेब ज्या ज्या पक्षात राहतात त्या त्या पक्षामध्ये ते कार्यकर्त्याला न्याय देतात आणि ह्या माध्यमातून कोण्याही पक्षाचा कार्यकर्ता त्याच्या घरी जाओ, त्याला चहा मिळतो, पाणी मिळतो, नाश्ता मिळतो आणि प्रत्येक कार्यकर्त्याला तो विचारत नाही तो कोण्या जातीचा आहे, कोण्या पंथाचा आहे, कोण्या पक्षाचा आहे. आलेल्या माणसाचं चिठ्ठी पाहायचं, काम सांगायचं, अधिकाऱ्याला फोन करायची ही पद्धत. साहेब आमच्याकडे काही नेतृत्व आहेत, आधी चष्मा खाली नाही तो असं पाहतात. आज आता सुद्धा आम्हाला कुठली एका साध्या कार्यकर्ता आमचा बोलावर आले आम्हाला, चला आमच्या आमदाराकडे या ठिकाणी आम्हाला रूम पाहिजे मुंबईला एक दिवसासाठी राहायला, ही सुद्धा आपल्याला रूम या ठिकाणी कार्यकर्त्यांना मिळत नाही. ही शोकांतिका आमच्या भोकर मतदारसंघाची आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चालता बोलता आमदार या ठिकाणी निर्माण करायचा आहे. बस झाला तर यांची दंडेलशाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या निवडणुका जिंकायच्या आहेत. युतीच्या बाबतीत तुम्ही चिंता करू नका, साहेब जे निर्णय घेतले ते अंतिम आहे. परवा दादांनी आमची जिल्हाध्यक्षांनी आमदार साहेबांची बैठक घेतली, त्यांनी सांगितलं साहेबांना नांदेड जिल्ह्याचा निर्णय चिखलीकर साहेब तुम्ही तुमचा.